36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथे ईद ए मिलाद उन नबी सण शुक्रवारी उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ईद ए मिलाद निमित्त अजिंठा येथील गांधी चौकात एकत्र येऊन मिरवणूक काढण्यात आली होती. यानिमित्त मुस्लिम बहुल मोहल्ल्यामध्ये फताके झेंडे लावण्यात आलेले होते. मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीमध्ये सजवलेली वाहने सहभागी झालेली होती. यावेळी विविध मौलानांसह इतर मान्यवरांनी मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन केलं. मिरवणुकीमध्ये शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. तर लहान मुलांना सरबत खाऊचं वाटप केलंय. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्यातर्फे सर्वांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे, उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, बीड जमादार संतोष पाईकराव, प्रसाद पुरे, संतोष चोंडिये, मौलाना अब्दुल करीम मुस्तफा, मौलाना जाकीर रजा, मौलाना हाफिज अब्दुल मतीन, मौलाना जुबेर, मौलाना नदीम, मौलाना फरीद, मौलाना अर्शद, मौलाना जुबेर, मौलाना सिद्दीक आदींना गुलाब फूल देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.